नाशिकच्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर जवळील आंबेडकरवाडी येथे बुधवारी दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास उमेश उर्फ मन्ना जाधव व त्याचा भाऊ प्रशांत जाधव या दोघा सख्या भावांची टोळक्यांकडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पाच संशयित आरोपींना अवघ्या सहा तासाच्या आत अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. परिसरात स्वतःचे वर्चस्व कायम राहावे म्हणून बुधवारी रात्री उमेश उर्फ मन्ना जाधव व त्यांचा भाऊ प्रशांत जाधव या दोघा सख्या भावांची हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी आपली पथके रवाना देखील केली होती. यावेळी आरोपीची माहिती काढत असताना पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना गुप्त माहिती मिळाली की या प्रकरणातील संशयित आरोपी सागर गरड हा त्याच्या साथीदारासह नाशिकच्या छत्रपती संभाजीनगर रोड येथील डाळिंब मार्केट येथे येणार आहे. याप्रमाणे पथकाने सापळा रचून आरोपींना अटक केली. यामध्ये सागर मधुकर गरड, वयवर्ष बत्तीस, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक. अनिल विष्णू रेडेकर, वयवर्ष चाळीस, राहणार उत्तम नगर, पोद्दार शाळेजवळ, तपोवन रोड, नाशिक. सचिन विष्णू रेडेकर, वयवर्ष चौवेचाळीस, राहणार गायत्रीनगर, पुणे रोड, नाशिक. अविनाश उर्फ सोनू नानाजी उशेरे, वयवर्ष सव्वीस, राहणार सर्वेश्वर चौक, नवीन सिडको, उत्तमनगर, नाशिक. आणि योगेश चंद्रकांत रोकडे, वयवर्ष तीस, राहणार आंबेडकरवाडी नगर, उपनगर, नाशिक या संशयितांना शि- शिताफीने अटक केली आहे. संशयित आरोपींना ताब्यात घेऊन उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी हा गु- गुन्हा कबूल केल्याची माहिती दिली आहे. सदर संशयित आरोपींना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप बिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कट, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, संदीप भांड, विशाल काटे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार, तसेच पंचवटी पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार तुषार बोकळ, कैलास महाले, तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाकडील पोलीस अंमलदार अश- अमोल टर्ले अशांनी ही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.